शेजारी बसा, नको नको, ठाकरेंनी शिंदेंच्या बाजूला बसणं टाळलं, शिंदेंच्या त्या कृतीची चर्चा. सध्या पावसाळी अधिवेशन चालू आहे. अधिवेशनात विरोधक सत्ताधाऱ्यांना वेगवेगळ्या मुद्द्यांवरून घेरण्याचा प्रयत्न करत आहेत, तर सत्ताधारी विरोधकांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांची उत्तरं देत आहेत. आज 16 जुलै अंबादास दानवे यांचा विधान परिषदेचा कार्यकाळ संपला आहे. त्यांच्या निरोप समारंभावेळी विधान परिषदेत सर्वच महत्त्वाच्या नेत्यांनी भाषणं केली, तसेच त्यांचं फोटो सेशनही झालं. पण याच फोटो सेशन दरम्यान घडलेल्या एका प्रकाराची चांगली चर्चा होते आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री eknathshinde यांच्या शेजारी बसणे टाळलेले आहे. त्यांच्या या कृतीचा व्हिडिओ सध्या चर्चेचा विषय ठरलेला आहे. उद्धव ठाकरे आल्यानंतर ते सर्वच नेते समोरच्या रांगेत बसण्याची त्यांना विनंती करू लागली आहे. फोटो सेशनसाठी विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शेजारी बसल्या होत्या. मात्र उद्धव ठाकरे यांना पाहताच त्या आपल्या आसनावरून उठल्या आणि त्यांना eknathshinde यांच्या शेजारी बसण्याची विनंती केली. मात्र उद्धव ठाकरे यांनी शिंदे यांच्या शेजारी बसण्यास नकार दिला आणि विशेष म्हणजे उद्धव ठाकरे दुसऱ्या खुर्चीवर बसायला गेल्यानंतर eknathshinde यांनी देखील नीलम गोऱ्हे यांच्याकडे पाहत त्यांना नेमून दिलेल्या आसनावर बसण्याची विनंती केली. त्यानंतर नीलम गोऱ्हे, eknathshinde, उद्धव ठाकरे यांच्या दरम्यान असलेल्या रिकाम्या खुर्चीवर बसल्या. Bureau report, SBN Marathi, Mumbai.